नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा तुमचं स्वागत करते आगरी कोली टॅलेंटमध्ये. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, पण आपल्या मराठी लोकांचा नवीन वर्ष हा गुढीपाडव्याला सुरू होतो. पण सर्वांना हॅपी न्यू इयर. आज आपण ज्याला भेटणार आहोत त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, तो मल्टी टॅलेंटेड. आता मल्टी टॅलेंट म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. त्याला ड्रॉइंग येते, त्याला रांगोळी काढता येतं, तो पेंटर आहे सुद्धा, त्यांनी आपलं डेकोरेशनसुद्धा तो करतोच. खूप काही गोष्टी आहेत ज्या मला माहिती पण नाही, ज्या मला त्यांना बघायच्या आहेत. असा सगळ्यांच्या ओळखीचा, म्हणजे सगळेजणच त्याला ओळखतात, jayesh patil आलिमघरचा. ओळखला असेलच तुम्ही सगळ्यांनी. तर आपण आता त्याला भेटूया आणि मग त्याचे टॅलेंट कोणता दाखवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर मी तुम्हाला त्याला भेटवते. तर आपण आता भेटणार आहोत ऑल राउंडर आगरी कलाकार jayesh patil यांना.
नमस्कार.
आणि jayesh patil हा मल्टी टॅलेंटेड आहे, म्हणजे त्याच्यात खूप टॅलेंट आहेत. तुम्ही जेव्हा घरी जाणार त्याच्या, आपल्या आता जाऊ तेव्हा आपण बघूच, सगळं टॅलेंटने अख्खं घर भरलेलं आहे त्याचं. तर जयेश, मला सांग, तू हा टॅलेंट आज करतोस, किती वर्षापासून करतोस तरी?
मी 1999 पासून मी सुरुवात केली आहे.
अच्छा,
हां, आणि खास करून मी धन्यवाद देईन की माझ्या गावचे विश्वनाथ पाटील, की ज्यांनी मला पहिली संधी दिली.
ओके,
तेव्हापासून मी मागे वळून बघितलेला नाही. आतापर्यंत खूप सारे टॅलेंट करून दाखवले आहेत.
ते तर आहेच, म्हणजे कोणाचा तरी हात लागतोच, त्याशिवाय माणूस पुढे जात नाही. तसंच जयेशला कोणाचा हात बोललास तू, त्यांचं नाव काय?
विश्वनाथ पाटील, माझ्याच गावचे आहेत.
विश्वनाथ पाटील, तुमच्याच गावचे आहेत? तर विश्वनाथ पाटील दादा, तुमचं खूप खूप धन्यवाद जे जयेशला तुम्ही चान्स दिला आणि आज जयेश खूप टॉप लेवलला पोहोचलेला आहे. तर जयेश, मला सांग, आज कोणता टॅलेंट तू दाखवणार आहेस?
टॅलेंट तर नक्कीच दाखवणार, पण अगोदर घरी जाऊया.
अच्छा, म्हणजे पहिले घरी जाऊया. चला मग आपण घरी जाऊया.
नादी नका लागू आगरी कोल्यांचे, वाघाची जात नाही डरणार.
हे नादी नका लागू आगरी कोल्यांचे, वाघाची जात नाही डरणार, ही वाघाची जात नाही डरणार.
जर आगरी खवलला,
आगरी कोली खवलला, तुम्हा पलाला जागा नाही उरणार.
आगरी कोली खवलला, तुम्हा पालाला जागा नाही उरणार.
कोली खवलला, तुम्हा पलाला जागा नाही उरणार. आगरी कोली खवलला, तुम्हा पलाला जागा नाही उरणार.
नमस्कार.
नमस्कार, thank you so much.
नमस्कार.
तर तुम्ही बघितलं असणारच या जोडीला, या वहिनीकडे व्हिडिओग्राफ जयेश आणि दीपा. दीपा या वहिनी तुम्ही बघितलं असणार, सगळ्या ऍप वरती आहेत, मोज वरती आहेत, अजून कुठे आहेत तुम्ही दोघं जण?
यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, जोश.
युट्यूब, इंस्टाग्राम. आणि फेवरेट जोडी बोलतात ना, काही ऑडियन्स खूप जण बोलले दादा आम्ही फेवरेट जोडी आहे तुम्ही आमची, ती फेवरेट जोडीमध्येच गेलेली आहे दोघं जण. तर मला पहिले आता आपण जयेशचा टॅलेंट बघूयाच, त्या अगोदर थोडंसं वहिनीशी गप्पा मारूया. वहिनी, तुम्हाला कसं वाटतं जयेश जे लहानपणापासूनच मल्टी टॅलेंटेड आहे तर?
छान वाटतंय, त्याने अजून पुढे असं करावं अशी इच्छा आहे. त्यांना सपोर्ट करेल मी.
हो, ते तर आहे. आणि खरंच सांगते, एक जोडीदाराचा सपोर्टिंग असला ना तर अजून माणूस पुढे जातो. आणि जयेशला मला वाटतं लहानपणापासून आई वडिलांनी तर केलाच, पण त्याच्यानंतर बायकोनी सुद्धा सपोर्टिंग केलाच.
100%.
तर आपण आता भेटलो जयेशला, तर जयेशचा टॅलेंट बघूया. तर jayesh patil हा ऑलराऊंडर कलाकार आहे, तुम्हाला तर चांगलं माहितीच आहे. पण आज मी जयेशला एक चॅलेंज देणार आहे, तर तो चॅलेंज जर जयेशने एक्सेप्ट केला तर समजायचं खरंच जयेश ऑलराऊंडर कलाकार आहे.
नक्की
तर तुला मी चॅलेंज देते. अच्छा, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण बनवायची आहे. हा ॲल्युमिनियमचा डब्बा आहे जो मला वहिनीने पियायला दिलाय, तो मी पिते आणि हा मी फेकून देण्यापेक्षा जयेश तू मला याचं काहीतरी बनवून दाखव.
चालेल, 100% मी बनवून देईन.
ठीक आहे, मग जयेश या ॲल्युमिनियमच्या डब्याचं काहीतरी बनवून दाखवणार आणि हा चॅलेंज दिलाय त्याला मी, खरंच त्याला हे माहिती नाहीये आणि हा खरं तर त्याला चॅलेंज देतो. काय बनवतोय मला पण बघायचं आहे. त्या अगोदर मी हा पिऊन घेते. हा पिते पिते मी, तो पण तुम्ही ब्रेक घ्या आणि लगेच आपण जयेशचा टॅलेंट बघूया. तर ज्यूस तर माझा पिऊन झालेला आहे. आता त्या ज्यूसच्या डब्यापासून जयेश काय बनवणार आहे आपण त्याला विचारूया. जयेश, तू काय बनवणार आहेस?
मी ॲल्युमिनियमच्या डब्यापासून आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा बनवणार आहे.
अच्छा अच्छा, तू प्रतिमा त्याची बनवणार आहे, पुढे कसं काय म्हणजे?
ही प्रतिमा बनवल्यानंतर भिंतीवर शॅडोवर जी तुम्हाला जी प्रतिमा दिसेल ते नक्की तुमच्या मनाला लागेल 100%.
अच्छा, म्हणजे मला पण बघायचं आणि ह्यानी आता असा विचार केलाय तर लगेच आपण त्याचा टॅलेंट बघूयाच. तर म्हणजे सुरुवात कर.
तर आता जयेश, तुम्ही त्याला स्केच करून घेतोय शिवाजी महाराज.
याला पूर्ण कटिंग करून, हा, आणि मग ते आपण शॅडोवर दाखवूया, तेव्हा तुम्हाला समजेल.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याला तो आता कटिंग करणार, नंतर तो शॅडो वरती दाखवणार, तेव्हा आपल्याला शिवाजी महाराजांचं रूप किती छान आणि सुंदर दिसेल ते बघायचं आहे. ओके, 2 मिनिटं दाखवतोस तुम्हाला. तर तुम्ही बघा किती छान त्याने स्केच काढले. आता ह्याचा तो कटिंग करणार आहे, नंतर आपण शॅडोवरती तो दाखवणार. असा हा टॅलेंट त्यांनी अचानक त्याला दिलेला टास्क पण त्यांनी छानपैकी करायला घेतलेला आहे. तर ते खरंच मला पण बघून मीच हारेन असं मला वाटतंय आता. पण जयेश, तुला हे तू कर कटिंग पुढे, मग मला तुला थोडंसं विचारायचं आहे का तू किती वर्षापासून हे सगळं करतोयस बोला?
मी 1999ला पहिल्यांदा सुरुवात केली आणि पहिल्यांदा जो मी रोल केला होता राजकुमार, आणि मला ज्यांनी संधी दिली ते म्हणजे माझ्या गावचे विश्वनाथ पाटील. खास करून त्यांना धन्यवाद देईन, कारण त्यांचा आभार आहे की मला त्यांनी संधी दिली आणि त्याच्यानंतरही मी पूर्ण चालू ठेवलेलं आहे आणि कधी मागे वळून बघितलेलं नाही.
हो, ते तर आहे. म्हणजे तो जॉबला पण जातो, असं नाही का तो कलाकार ऑलराऊंडर असला तरी पण तो जॉबला जाऊन सुद्धा हे सगळं करतो. आणि मी तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये जी रिंग लाईट दाखवली होती ती सुद्धा त्यांनीच बनवलेली आहे घरगुती. म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या हे जयेश पाटीलकडनं शिकलं पाहिजे. जे ऑलराऊंडर कलाकार आहेत पण त्यामध्ये पण तो टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू बनवतो. जसं आज मी हा ज्यूस पिला आणि हा डब्यापासून त्यांनी बनवायला घेतले. तर लगेच आपण पुढची बघूया काय करतोय. तर घे जयेश.
अशा प्रकारे ही पूर्ण रेडी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मी प्रतिमा आकारली आहे. तर चला बघूया शॅडोवर.
हा ना, एक मिनिट माझ्या पण हातात दे. म्हणजे खरंच एवढी छान मी त्याला चॅलेंज दिला होता आणि त्यांनी तो पूर्ण केलाय. पण याचा खरा रिझल्ट आपल्याला शाडोवरती बघायचा आहे, जो आपण आता बघूया. तर लगेच चला या, मी तुम्हाला दाखवते.
पुण्य त्या.
तर तुम्ही सगळ्यांनी बघितला जयेशने किती छानपैकी शिवाजी महाराजांची आपल्याला शाडूमध्ये तरी दाखवलं. खरंच मनाला लागली ती गोष्ट. आणि खरंच जयेश, तू एवढे छान दाखवल्याबद्दल, टॅलेंटबद्दल खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही अचानक मी दिलेला पण टास्क त्यांनी पूर्ण केला. ह्यालाच बोलतात ऑलराऊंडर कलाकार. तर कुठले अचिव्हमेंट तुम्ही केले त्या पण आपल्या प्रेक्षकांना सांग.
आतापर्यंत मी बरीचशी फर्स्ट प्राईज सुद्धा घेतली आहे. मागच्या या कोरोनाचा काल सोडल्यानंतर एका वर्षात मी 4 लागोपाठ फर्स्ट प्राईज या फॅन्सी ड्रेसच्या माध्यमातून मी घेतलेले आहेत. आणि याही पुढे माझा प्रयत्न असेल आणि माझ्या कलेच्या माध्यमातून मी माझ्या आलिमघर गावाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्याला पोहोचवण्याचा प्रयत्न असेल माझा.
नक्कीच, म्हणजे आपल्या गावाचं नाव रोशन करायचं हे ध्येय जयेशनी धरलेलं आहे आणि त्याचं पूर्ण होईलच आणि झालेलंच आहे, अजून पूर्ण होणार. आणि मी असं ऐकलंय की तू मोजवरती हल्ली तुझे काय फॉलोअर्स होणार आहेत काय?
हा, माझा एक स्वप्न होता, टिकटॉक पासून तर माझं स्वप्न होता की माझेही 1 मिलियन फॉलोअर्स कंप्लीट झाले पाहिजे आणि असं वाटते ते पूर्ण होण्याच्या तयारीत आहेत, कारण शेवटचे 1,60,000 बाकी आहेत आणि 8,55,000 माझे फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत.
म्हणजे मोजवरती आहे जयेश, तर तुम्ही लगेच मोजवरती त्याला फॉलो करा. ज्यांनी नसेल केलं त्याला हेल्प करा, त्याला 1 मिलियन फॉलोअर्स पाहिजे. तर तू तुझी मोजची आयडी सांग सगळ्यांना एकदा.
माझे सर्व ठिकाणी मोज, जोश व्हिडिओ, त्याचबरोबर युट्यूब व्हिडिओ आणि इंस्टाग्राम याच्या सर्वांवर माझी सेम आयडी आहे, jayesh patil 445.
तो इंस्टावरती पण आहे, युट्यूबवरती पण आहे, तर सगळ्या ऍपवरती जाऊन त्याला फॉलो करा, जेणेकरून तो त्याचा टॅलेंट अजून पुढे नेल आणि तुमच्या समोर दाखवेल. तर एवढा छान टॅलेंट जयेशनी दाखवला आणि एवढा वेळात वेळ त्यांनी पण दिला आपल्याला, कारण त्याला पण खूप कामं असतात. तर हा टॅलेंट दाखवला जयेश, तुझं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तर तुलाही देतो की तू खूप चांगला उपक्रम हाती घेतलाय. आगरी कोळी लोकांचा टॅलेंट सर्व लोकांपर्यंत पोहोचावा त्यासाठी स्पेशली thanks. आणि सर्वप्रथम माझी जी शॉर्ट फिल्म आली ती ज्योती पाटील यांच्या सोबतच आलेली, नको लागू आगरी कोल्यांच्या नादी.
आणि कोल्यांच्या नादी. हा, आम्ही दोघांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि सिद्धी आहे आणि को आर्टिस्ट पण सगळे खूप चांगले होते. ती आमची शॉर्ट फिल्म होती जेपी पाटील चॅनलवरती आणि आहे पण आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघा ती, नको लागू आगरी कोल्यांच्या नादी.
आहे कोल्यांच्या नादी.
तर असंच सपोर्ट करत राहा आणि जे आता जयेशनी व्हिडिओ दाखवले या व्हिडिओला पण जास्त लाईक शेअर करा, जेणेकरून मी पुढे जाईल. आणि तुमचाही टॅलेंट आपल्या चॅनलला दाखवायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या चॅनलमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर मग जयेश काय बोलतोस, टॅलेंट आगरी कोल्यांचा.
कोल्यांचा.